आंतरवाली सराटीत चोवीस मार्चला जरांगे पाटील यांनी ठोस निर्णय घेण्यासाठी बैठक बोलावली होती. या बैठकीत मराठा समाजासाठी काही निर्णय घेण्यात आले. मराठा समाजाच्या कोणीही लोकसभा निवडणुकीत कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी बाहेर पडायचे नाही, हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला. कोणाच्याही सभेला जायचे नाही, परंतु मतदान मात्र सर्वांनी करायचे असेही ठरले. गावागावात जाऊन सर्वांनी बैठका घ्याव्यात आणि या बैठकीत काय घडले हे जरांगे पाटील यांना सांगावे असेही ठरले. प्रत्येक मतदारसंघात अपक्ष उमेदवार उभा करण्याचा निर्णयही बैठकीत घेण्यात आला. दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला मान्य नाही असे म्हणत सर्वांनीच या आरक्षणाला आपला विरोध असल्याचे सांगितले. लोकसभेपेक्षाही आता विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्वांनी लक्ष दिले पाहिजे असाही निर्णय या बैठकीत घेण्यात आला.